ही शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, डॉक्टर, वकील यांनी गेल्या दोन महिन्यापासून ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. पवार साहेबांवरती प्रेम करणारा संपूर्ण महाराष्ट्राने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. या निवडणुकीमध्ये जनतेला पवार साहेबांची सहानुभूती किती आहे हे आपण मीडियाच्या माध्यमातून गेले महिना दोन महिने पाहतोय. ताई, आमच्या परिसरामध्ये सकाळी सात वाजल्यापासून तुतारीचा आवाज येतो. लहान मुलं सुद्धा घरामध्ये तुतारी तुतारी करतायत, वयस्कर माणसं सुद्धा तुतारी तुतारी करतायत आणि काय बाय माणसं तर चावळून उठतायत की तुतारी आली. आणि अशा प्रकारचा प्रचार या परिसरामध्ये झालेला आहे. शेवटी या परिसरामध्ये काम करत असताना ताई तुमचं आणि साहेबांचं खऱ्या अर्थानं कौतुक करावं तेवढं कमी आहे. वास्तविक पाहता चौऱ्याऐंशीच्या वयामध्ये सुद्धा साहेब रात्री सकाळी सहा वाजल्यापासून रात्री एक दोन वाजेपर्यंत या ठिकाणी काम करतायत. ताई, तुम्ही सुद्धा महिला म्हणून काय मर्यादा असतात, परंतु या मर्यादा तुम्ही ओलांडलेल्या आहेत. पुरुषापेक्षाही जास्त ताकदीनं सकाळी सहा पासून मला वाटतं पहाटे चार पर्यंत तुमचं कामकाज या निवडणुकीच्या माध्यमातून पाहतोच, परंतु ज्या ज्या वेळेस तुम्ही या इंदापूर तालुक्याच्या दौऱ्यावरती येत असता, सकाळी आठ वाजता येता आणि रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही न थकता या इंदापूर तालुक्याच्या लोकांच्या प्रत्येक घराघरामध्ये आपण जाता, अनेक कामे कामं मार्गी लावता. ही तुमची खऱ्या अर्थानं पंधरा वर्षामध्ये पाहिलेल्या इंदापूर तालुक्याच्या तमाम जनतेनं धडपड या ठिकाणी पाहिलेली आहे. आज आपण या बावडा लाखेवाडी मतदारसंघामध्ये आपण आलात ताई. तसं पाहिलं तर हा शेतकरी नदीवरती शेती करणारा शेतकरी गेले दोन हजार एकोणीस मध्ये पासून आम्हाला वाटतं की या इंदापूर तालुक्यातील भीमा नदीवर बंधारे असतील, नीरा नदीवरती बंधारे असतील, या बंधाऱ्याची दुरुस्ती झाली पाहिजे, या बंधाऱ्याला ऑटोमॅटिक गेट बसले पाहिजे तर. आणि असं जर झालं असतं तर आज या ठिकाणी पाणी या ठिकाणी राहिलं असतं. तर पहिले आपल्याला जबाबदारी या नीरा नदी नीरा आणि भीमा नदीवरच्या बंधाऱ्याची या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. सहज आम्ही काल परवा बापूंबरोबर होतो. बापू म्हणाले की आपण आमच्या संस्थेच्या वतीनं काही बंधाऱ्याला थोडी बहुत मदत त्या ठिकाणी करू. म्हणजे का हा विषय हेच आहे ना, खाजगीतला विषय, परंतु या गोष्टीकडे भविष्य काळामध्ये आहे लक्ष देणं गरजेचं आहे. आज लग्नाची तीथ असताना सुद्धा असल्या भर उन्हामध्ये हा कार्यकर्ता या ठिकाणी बसून राहिला. या ठिकाणी वयस्कर माणसं आहेत, पन्नास साठ पुढच्या वयाचे बी पुढचे आहेत. अशा उन्हामध्ये एकही माणूस गेले दोन तासापासून या ठिकाणी हल्ला नाही, कोणी कोणी तर पाणी सुद्धा अजून या ठिकाणी पेलेलं आहे. एवढं प्रेम हे लोक पवार साहेबांवरती करतात ताई. आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या इंदापूर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचं काम हा बहादर कार्यकर्ता करणार आहे आणि हे केल्याशिवाय राहणार नाही. ताई, आपण निवडणुका येत असतात, जात असतात, परंतु यावेळची निवडणूक ताई तुमच्यावर आणि साहेबावर प्रेम करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून दिसून येते की तळागाळातल्या लोकांना सुद्धा माहित झाले. मी सकाळी एक ठिकाणी सावडायला गेलो होतो, येता येता दोन तीन ठिकाणी थांबलो. त्या लोकांनी सांगितलं की आम्ही दोन महिन्यापासून तुतारी हातात घेतलेले आहे आणि आम्ही आमच्या गावातलं ऐंशी टक्के मतदान हे ताईंना आम्ही आणि साहेबांच्या प्रेमाखातीर आम्ही या ठिकाणी करणार आहे. अशाच प्रकारची परिस्थिती ठराविक चार दोन गावं सोडली तर आहे जवळजवळ ऐंशी सत्तर ऐंशी टक्के गावामध्ये या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी निर्माण या ठिकाणी झालेली आहे. आमच्या बी अगोदर लोकांनी तुतारी हातात घेतली होती आणि आम्हाला बी नाही इलाज होता ताई, आणि म्हणून आम्हाला सुद्धा तुतारी या ठिकाणी हातात घ्यावी लागली. आणि लोकांचं प्रेम पाय तुमच्यावरती पाहिल्यानंतर आमच्या सुद्धा मनाला या ठिकाणी खूप वाईट वाटतं ताई. सांगतो की पवार साहेबासारख्या वयस्कर माणसाला आज या ठिकाणी, आता मला सकाळी ताई साहेबांचा फोन आला होता. शेवटी गाळ उडते आकाशी आणि तिथं तिथं प्रेम असतं मुलाशी. तशा प्रकारे एक दोन तासापूर्वी जानकर साहेब तुम्ही बाहेर बसला त्यावेळेस मला साहेबांचा फोन आला होता. साहेबांनी चौकशी केली, साहेब म्हणाले तालुक्यामध्ये परिस्थिती कशी आहे? साहेब म्हणलं चिंता करू नका, सर्वसामान्य कार्यकर्ता तुतारीचं काम करायला लागलेला आहे आणि तुमचं प्रेम या कार्यकर्त्यावरती आहे त्यापेक्षाही जास्त प्रेम कार्यकर्त्याचं तुमच्यावरती आहे, हे त्या ठिकाणी मी साहेबांना सांगितलं आणि विश्वास दिला सर्व जनतेच्या वतीनं की या तालुक्यामध्ये चांगले मतदान घडवण्यासाठी आम्ही काय नेते म्हणून नाही पण कार्यकर्तेचे काम करणार आहेत साहेब. अशा प्रकारचा विश्वास या इंदापूर तालुक्याच्या वतीनं मित्रांनो मी साहेबांना दिलेला आहे. आपण हात वर करून सांगा की आम्ही मतदान उद्याच्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने हात वर करून सांगा की मतदान आम्ही आमच्या घरचं तर करणार आहे, परंतु या तालुक्यामधल्या आमच्या नाते गोते कोण असतील, मित्र असतील, अनेक कार्यकर्ते असतील, यांना आम्ही फोन करून सब प्रत्यक्ष भेटून आम्ही मतदान घडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. जानकर साहेब तुम्हाला आम्हाला विनंती करायची, की तुमच्या या सहभागामध्ये आमचा बी काहीतरी शहाचा म्हणजे खरीचा वाटा या ठिकाणी आहे. हे गोष्ट घडवण्याकरता म्हणून आम्ही ताईंना बोललो, साहेबांना बोललो आणि पहिल्यांदा जर साहेबांनी मग सांगितलं असेल या ठिकाणी दोघं तिघं कांतीलाल झगडे असतील, भरत शेठ असतील, आम्हाला विश्वासाने सांगितलं की आम्ही माळशिरसचा निर्णय तुमच्या मनासारखा करतोय. आम्हाला त्याच ठिकाणी आनंद झाला की दानकर साहेबाचं माझं बी एक महिन्यापूर्वी बोलणं झालं होतं. आमचा कल साहेबांकडे आहे, बरोबर आहे का? आमची लोक म्हणतात की आपल्याला आता मोहिते पाटलाला त्यांना जुळवून घ्यायचंय, बरोबर आहे का? मी खोटं बोलत नाही, तुम्ही मला बोलला होता त्याप्रमाणे झालेला आहे. आता तुमचा विजय सोपा झालेला आहे, तुमचं लक्ष हिथं पाहिजे आणि तुम्ही स्वतः प्रत्यक्ष येऊन घरोघरी जाऊन या ठिकाणी आमचा ताईंचा प्रचार या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये तुमचा या ठिकाणी आम्हाला खूप मोठा वाटा या ठिकाणी लागणार आहे. किशोर माने पाटील या ठिकाणी आलेले आहेत. शेवटी मी मगाशी दादांना सुद्धा निरोप दिला की दादा तुम्ही सुद्धा आमच्या या मतदारसंघामध्ये आलं पाहिजे. शेवटी आमच्या लोकांना आधार या ठिकाणी मिळाला पाहिजे, तुमच्याकडून आधार मिळाला पाहिजे, इकडे बारामतीकडून आधार मिळाला पाहिजे आणि हा आधार मिळणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आतापर्यंत माझ्या डोक्यावर कुणाचा हात नव्हता, पण आतापर्यंत या सगळ्या पवार कुटुंबाचा हात माझ्या डोक्यावरती आहे. त्यामुळे आम्हाला आता ही हत्तीचं बळ आलेलं आहे. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, कुठल्याही प्रसंगाला तोंड देणार आम्ही या ठिकाणी कमी पडणार नाही. या ठिकाणी कामाच्या माध्यमातून पाहिलं तर आता आपल्याकडे पवार कुटुंबाची सहा माणसं आहेत. पवार साहेब आहेत, सुप्रियात आहेत, रोहित दादा आहेत, सुनंदा वहिनी आहेत, शर्मिला वहिनी आहेत, श्रीनिवास बापू आहेत आणि आता योगेंद्र दादा पण आपल्याला या ठिकाणी काम करण्यासाठी मदत करणार आहेत. एवढी लोक आहेत. ऊसाचा प्रश्न असू द्या, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असू द्या, नोकरीचा प्रश्न असू द्या किंवा हॉस्पिटलचा प्रश्न असू द्या, एका झटक्यात निर्णय देणारी माणसं आपल्या बरोबर आहेत. त्यामुळे भविष्य काळामध्ये चिंता करण्याची गरज नाही. या ठिकाणी दुधाचा धंदा चांगला आहे. या शेतकऱ्याला दुधाच्या धंद्याच्या माध्यमातून आपल्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी तयार करावं लागलं. आणि या दुधाचा धंदा आणण्यामाग आणण्यामध्ये कुणाचा हात असेल तर आदरणीय पवार साहेबाचा हात आहे. या काळामध्ये पवार साहेबांनी जर हा धंदा आणला नसता तर आज शेतकऱ्याला दुधाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं व्यवसाय या ठिकाणी उपलब्ध झाला नसता. आणि हे करण्याकरता म्हणून भविष्य काळामध्ये ताईंचा आणि काय लोकांना ताई तुम्ही तुमचं माझं मी इकडे होतो तरी नेहमी म्हणायची ताई तुमच्या घरी येऊन गेले, ताई तुमच्या घरी येऊन गेले. हे सगळ्या लोक बरोबर आहे का अभिजित? आणि मला विचारायची गपचीपच ताई तुमच्या घरी येऊन गेले, काय तुमचं चाललंय? अरे काय नाही चाललं, ताईचं आमचं ना प्रेम वेगळं आहे. नेहमी या तालुक्यामध्ये विश्वास जर कुणावर दिला असेल सुप्रिया ताईंनी तर एक नंबर माझ्यावर दिलेला आहे. नेहमीच कधीही मी दुसऱ्या गाडीत बसलेलो असलं तर ताई म्हणत असतात.
आप्पासाहेबाला बोलवा, गाडीत चर्चा करायच्या आणि मला सर्व गोष्टी, आम्ही स्टेजवर जरी बसलो तरी आमच्या लोकांमध्ये सर्व गोष्टी, काय गोष्टी आपण ताई ओळखत नसले तर ते कोण आहे, ताईंना मी सांगायचं हे हे आहे. मग अशा प्रकारे सगळं काम त्यांनी नेहमीच माझ्या बाबतीमध्ये म्हणजे नेहमीच सहकार्य त्यांनी केलेलं आहे. वास्तविक आता ताई या परिसरामध्ये पाठीमागल्या काळामध्ये काय खोटे गुन्हे दाखल होतात, अशा प्रकारचं होऊ नये. आम्ही नेहमी पोलीस स्टेशनला ज्यावेळेस काय असेल तर आम्ही तडजोडीची भूमिका नेहमीच मी तर वैयक्तिक त्या ठिकाणी घेतो. कुठल्याही अधिकाऱ्यांना विचारा की जाऊ द्या, झाले असेल छोटी मोठी चूक मिटवून घ्या, गुन्हे नका करू, दाखल नका करू, रोष वाढतो, यासाठी आम्ही नेहमी प्रयत्न करतो. परंतु मागल्या काळामध्ये या तालुक्यामध्ये खोटे गुन्ह्याचं प्रमाण या ठिकाणी वाढले. फक्त खोटे गुन्ह्याचं हे प्रमाण थांबवावं लागेल आपल्याला भविष्य काळामध्ये. विजूभाऊ बरोबर आहे का? तर ते आपण भविष्य काळामध्ये करूया. आणि आता चिंता करू नका कशाची, कशाचीही काळजी करू नका. भविष्य काळामध्ये एवढी मोठी ताकद तुम्हा आमच्या सर्वांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा राहणार आहे. त्यामुळे कशाचीही चिंता करू नका. आम्हाला आधार आलाय. ऊसाचा प्रश्न असू द्या, दुधाचा प्रश्न असू द्या, पाण्याचा प्रश्न असू द्या किंवा हॉस्पिटलचा प्रश्न असू द्या, नोकरीचा प्रश्न असू द्या, या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला न्याय देण्याचं काम आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, रोहितदादा या ठिकाणी करतील. तसं पाहिलं तर लोकांना काही प्रश्न पडला होता की तालुक्यामध्ये लोक तर मतदान करणारच होती, परंतु कुणीतरी लीड घ्यावं, कुणीतरी ह्याच्यामध्ये पडावं, कुणाचा तरी तालुक्यामध्ये आधार असावा आणि याकरता म्हणून सांगतो त्या लोकांच्या कालच्या प्रवेशाच्या निमित्तानं लोकांना चांगल्या प्रकारचा ताई तुमच्या आणि आमच्या रूपाने या ठिकाणी आधार मिळालेला आहे. आणि भविष्य काळामध्ये तुमची साथ असल्यानंतर या इंदापूर तालुक्यामध्ये आम्ही कुठेही कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी कमी पडणार नाही असा विश्वास मी
मागच्या बाजूला लावा, मागच्या बाजूला, मागच्या बाजूला. तिथं लावा, तिथं लागते.
तुम्हाला या ठिकाणी देतो.
माईक वर.
आज विषय अनेक आहेत, ऊन खूप आहे, ताई अनेक ठिकाणी आपल्याला सभा या ठिकाणी पुढच्या आहेत, लग्नाच्या तारखा आहेत. खऱ्या अर्थानं या आठ दिवसामध्ये खूपच लग्न आहेत, प्रचाराचा बी दौरा आहे. दौरा थोडा विस्कळीत होत होतोय कशामुळे तर काय की लग्नाच्या ह्याच्यामुळे एखाद्या गावात एखाद्या मोठ्या घरातलं लग्न असतंय, त्या ठिकाणचे कार्यकर्ते लग्नाला गेलेले असतात, त्या परिसरातले कार्यकर्ते लग्नाला गेलेले असतात, त्यामुळे थोडा लग्नाच्या कार्यक्रमामुळे थोडा विस्कळीतपणा या ठिकाणी दिसत असेल, परंतु हा विस्कळीतपणा दुरुस्त करण्याचं काम आम्ही तेजू पाटील असतील, या ठिकाणी महारुद्र पाटील असतील, सर्व अशोक भाऊ असतील, हे म्हणजे पुढच्या काळामध्ये दुरुस्त करू आणि चांगल्या प्रकारचं मतदान या इंदापूर तालुक्यामधून घडवण्यासाठी म्हणून हा बहादर कार्यकर्ता आमच्या बरोबर असल्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी वाटत नाही. आज आपण वेगवेगळ्या माध्यमातून कुणाचं काय काम आहे, कुणाचं काय काम आहे. ताई मागच्या दोन चार वर्षापूर्वी कोविडचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला होता. प्रथमतः या तालुक्यामध्ये धान्य वाटपाचं काम कुणी केलं तर तुमच्या कार्यकर्त्यांनी केलं. या ठिकाणी रेमडेसिवीर फ्री मध्ये देण्याचं काम कुणी केलं तर तुमच्या कार्यकर्त्यांनी केलं. त्यानंतर बाकीच्यांनी सुरुवात केली. हजारो कार्यकर्त्याला किट घरोघर पोहोचवण्याचं काम तुमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि ही लोक विसरत नसतात, हॉस्पिटलची मदत विसरत नसतात, वाईट काळात मदत केलेली विसरत नसतात. आणि त्याची उतराय उद्याच्या निवडणुकीमध्ये तुमच्या मत, मत, मताच्या माध्यमातून होणार आहे. आणि आम्ही सर्वजण या ठिकाणी तुम्हाला विश्वास देतो की आम्ही कुठेही कमी पडणार नाही, रात्रीचा दिवस करू. पण माझी कार्यकर्त्याला एवढी विनंती आहे की आपण शेवटी बाहेरगावी फिरण्यापेक्षा आपल्या आपल्या गावामध्ये जावा, आपल्या आपल्या गावाचं मतदान आपल्या आपल्या ह्याच्यात घ्या. तिथला काय बूथचा प्रश्न असेल ते आम्हाला सांगा, ते सोडवण्याचा प्रयत्न करू करू. कुठं गाडीच नाही, कुठं काहीच नाही, ह्या गोष्टीसाठी अजिबात आपल्याला रडायचं नाही, आपल्याला लढायचंय ही गोष्ट मनात ठेवा. ज्यावेळेस आपण लढतो त्यावेळेस पाठीमागतली जनता बी आपल्याबरोबर राहते. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपण लढलं पाहिजे एवढीच अपेक्षा आपल्या आपण व्यक्त करतो. जास्त काय बोलत नाही. यानंतर माळशिरस तालुक्याचे नेते आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील.